महाराष्ट्राचे राजकारणी फक्त एक दुसऱ्यावर चिखल फेकण्यामध्ये व्यस्त आहेत. पण आज महाराष्ट्र राज्यातील ST महामंडळाचे ST स्टँडची जर तुम्ही अवस्था पाहिली तर सगळीकडे चिखलच चिखल पसरलेला आहे. आता हा बिचारा अपंग व्यक्ती पहा, कसा रेंगाळत रेंगाळत STकडे जात आहे. चिखलातून, माखलेल्या चिखलातून त्याला वाट काढावी लागत आहे. अशी अवस्था महामंडळाची झालेली आहे. 90 ते 95% ST स्टँडची अवस्था अशीच झालेली आहे. सगळीकडे चिखल चिखल, सगळे जे बस स्टँड आहेत, ST stand आहेत, सगळे गलिच्छ आहेत, सगळीकडे थुंकलेलं असतं. तेथे ओकार येईल अशी अवस्था ST स्टँडची झालेली आहे. प्रवाशांना प्रचंड त्रास होत आहे, पण प्रशासन अजिबात लक्ष देत नाही आहे. आपले राजकारणी फक्त एक दुसऱ्यावर सुपारी फेकण्यात आणि नारळ फेकण्यामध्ये व्यस्त आहेत आणि महाराष्ट्र हा डब घ्यायला जात आहेत. आता तुम्ही पाहिलं ST स्टँडची काय अवस्था आहे. त्याच्यामध्ये एका अपंग व्यक्तीला किती जास्त त्रास होत आहे STकडे जात असताना. तो रेंगाळत रेंगाळत त्या गटारीमधून, त्या चिखलामधून तो जात आहे. अशी बिकट अवस्था महाराष्ट्रामध्ये झालेली असताना आपले जे राजकारणी आहेत, आपले जे नेते आहेत, ते एक दुसऱ्यावर कुरघोडी करण्यावरच त्यांचं जास्त लक्ष आहे. त्यांचं फक्त एक दुसऱ्याच्या भांडणांकडे लक्ष आहे. त्यांचं ह्या देशातील, ह्या राज्यातील जनतेकडे अजिबात लक्ष नाही आहे. जनता गई भाड में असं राजकारण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे आणि फक्त 1,500 रुपये आपल्या बहिणींना कसे मिळतील त्याबाबत राजकारण चालू आहे. परंतु आपले ST स्टँडची किती बिकट अवस्था आहे, आज महामंडळाच्या ST स्टँडवर किती चिखल पसरलेला आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर हे सगळं बदलायला हवं मित्रांनो, त्यासाठी आपण सर्वांनी आवाज उठवायला हवा. धन्यवाद मित्रांनो.